एकोणीसशे सत्तरमध्ये Kolhapur आतील दीपक मिरजे या तरुणानं रोट्रॅक्ट क्लबमध्ये प्रवेश केला. त्यानंतर रोटरी क्लबच्या माध्यमातून त्यांनी अनेक सामाजिक उपक्रमात योगदान दिलं. गेली पन्नास वर्ष रोटरी क्लबच्या माध्यमातून काम करणाऱ्या दीपक मिरजे यांचा नुकताच बेळगाव इथं झालेल्या सदुसष्टाव्या रोटरी इंटरनॅशनल कॉन्फरन्समध्ये विशेष सन्मान करण्यात आला. त्याबद्दल सत्याहत्तर वर्षीय रोटेरियन दीपक मिरजे यांच्यावर अभिनंदनाचा वर्षाव होतोय.
Kolhapur आतील रुक्मिणीनगर इथं राहणाऱ्या दीपक मिरजे यांनी एकोणीसशे सत्तर साली तत्कालीन रोट्रॅक्ट क्लबमध्ये प्रवेश केला. तिथं त्यांनी अनेक अभिनव सामाजिक उपक्रम सुरू केले. त्यांच्या कार्याची दखल घेऊन त्यांना रोटरी क्लबमध्ये संधी देण्यात आली. डॉक्टर चंद्रकांत मिरजे आणि मनोहर मिरजे यांच्या मार्गदर्शनाखाली दीपक मिरजे यांनी रोटरी क्लबमधून सामाजिक कार्याला सुरुवात केली. फिट्स येणाऱ्या व्यक्तींसाठी तपासणी शिबिरं, मोतीबिंदू शस्त्रक्रिया अशा उपक्रमांचं विशेष कौतुक झालं. तर चष्मा बँकेची संकल्पना चांगलीच उपयुक्त ठरली. त्याही पुढं जाऊन त्यांनी आय डोनेशनसाठी फॉर्म भरण्याची मोहीम राबवली. त्यामुळं आजवर अनेकांना दृष्टीदान मिळालं.
मी रोटरी क्लब Kolhapur मिडटाऊनचा सदस्य आहे. गेले पन्नास वर्ष मी त्या क्लबमध्ये चार्टर मेंबर म्हणून आहे. म्हणजे एकोणीसशे पंच्याहत्तर साली आमचा क्लब चालू होता, त्यावेळेपासून आजपर्यंत मी आमच्या क्लबमध्ये आहे. आणि क्लबमध्ये असताना मी खूप काही काय ॲक्टिव्हिटीज केल्या. I bank, Jaipur foot centre इत्यादी खूप खूप आणि वृक्षारोपण, एन्व्हायरमेंट प्रोटेक्शनचं हे खूप आम मला आवडीचा एक विषय आहे. आज देखील मी एन्व्हायरमेंट प्रोटेक्शनवरती खूप काम करत असतो. आता तर व्हॉल्यूमपेक्षा मी क्वालिटी, कमी झाडं लावा पण चांगली लावा. त्यामध्ये वड, पिंपळ वगैरे आपली जी देशी आणि गावठी जी आहे झाडं त्याचा मी प्रमोट करत असतो.
Kolhapur, सांगली, रत्नागिरी, सिंधुदुर्ग आणि उत्तर कर्नाटकमधील दिव्यांगांना कृत्रिम हात आणि पाय मिळावेत यासाठी जयपूर इथं जाऊन त्यांनी रोटरीच्या कर्मचाऱ्यांना प्रशिक्षण मिळवून दिलं. त्याचाच पुढचा टप्पा म्हणून Kolhapur आत जयपूर फूट आणि हँड बसवण्यास सुरुवात झाली. आजही रोटरीचा हा उपक्रम हजारो लाखो दिव्यांगांसाठी वरदान ठरलाय.
लोकांना पाय नाही आहे किंवा हात नाही आहे, अशा लोकांना आम्ही पाय आणि आर्टिफिशियल लिम्स जयपूर फूट बसवून देतो. तसंच मशीनवरती काम करताना किंवा ह्याच्यामध्ये काम करता, शेतामध्ये काम करत असताना वर बऱ्याचशा लोकांचा हात मशीनमध्ये सापडतो किंवा कुऱ्हाडी चाली सापडतो, हात तुटतो, तो देखील आम्ही बसवायला चालू केलेला आहे. हे कार्य काय संपणार नाही आणि जितकं करेल तेवढं कमी आहे.
तर मला वाटतंय रोटरीमध्ये राहिल्यामुळं खूप मला बरं वाटतं आणि त्याच्यानंतर असंच राहावं असं वाटतं. मला वाटतंय माझा शेवट हा रोटरी रोटेरियन दीपक मिरजे म्हणूनच व्हावं असं माझी इच्छा.
शिवाजी विद्यापीठ रोटरी आणि सामाजिक वनीकरण विभागाच्या वतीनं ग्रीन अर्थ उपक्रम प्रत्यक्षात आणण्यासाठी दीपक मिरजे यांनी परिश्रम घेतले. त्यातून शिवाजी विद्यापीठाच्या परिसरात हजारो रोपं जगली. आज शिवाजी विद्यापीठ हिरवगार दिसतं ते या उपक्रमामुळंच. त्याही पुढं जाऊन rain water harvesting, solar energy, वृक्षारोपण असे उपक्रम त्यांनी यशस्वी केले. तर कोविड काळातही दीपक मिरजे यांनी प्रयत्न करून तत्कालीन आयुक्त कलशेट्टी यांना पाठबळ देत कोविड सेंटरसाठी ऐंशी लाख रुपये मिळवून दिले. रोटरीच्या कार्याला एकशे वीस वर्ष होत आहेत. गेल्या पन्नास वर्षातील या सामाजिक कार्याची पोचपावती म्हणून मिरजेंना नुकताच त्यांच्या बेळगावमधील सहासष्टाव्या रोटरी इंटरनॅशनल कॉन्फरन्समध्ये विशेष गौरव झाला आणि यावेळी त्यांना लाईफ टाईम अवॉर्डनं सन्मानित करण्यात आलं. रोटेरियन मिरजे यांना गोल्डन सिच्युएशन अवॉर्डनंही सन्मानित करण्यात आलं. त्याबद्दल त्यांच्यावर अभिनंदनाचा वर्षाव होतोय. आजही ते रोटरीच्या अनेक उपक्रमात हिरिरीने सहभागी होतात. त्यांच्या या सामाजिक कार्याला मानाचा सलाम.